नमस्कार मित्रांनो महाराष्ट्राच्या राजकारणातील ताज्या घडामोडीसाठी गर्व महाराष्ट्राचा न्यूज चॅनल नक्की सबस्क्राईब करा जेणेकरून अशाच प्रकारच्या नवनवीन अपडेट आपल्याला याच चॅनलवरती पाहायला मिळेल छत्रपती पासून तर संभाजी महाराजांचे आपण गोडवे गातो आणि राज्य केलं आपण सांगतो तो आपला हा महाराज महात्मा फुलांपासून तो महाराष्ट्र पाटलांपर्यंत सगळे अनेक किती सकाळी बाय होळकर त्यांचा हा महाराष्ट्र संत तुकाराम म्हणतात विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म भेदा भेद भ्रमा मंगळ भेदा भेदा, भेदा तुम्ही ज्ञानेश्वर म्हणतात बघ हे विश्वची माझे घर पण ह्या महाराष्ट्राला अध्यक्ष महोदय कुणाचे तरी दृश्य लाग गेल्या काही महिन्यातले काही जी प्रकरणे आहे बीडचं प्रकरण देशमुख चित्र पाहत नाही खरंच त्याचा आपण सगळ्यांनी निषेध केला ही काय कडक शिक्षा व्हायला पाहिजे ती झालीच पाहिजे असं ऐकत नाही की त्यांनी कुणी त्याचा निषेध केला नाही असं झालं नाही करायलाच पाहिजे पण अध्यक्ष महोदय परभणीमध्ये त्या बाबासाहेब आंबेडकरांचं जे आहे तिथे असलेलं संविधान आपण संविधानावर चर्चा करणार ते संविधानाची मोडतोड केली कोणीतरी केली म्हणून आंदोलन झालं त्याच्यामध्ये ज्याला पकडण्यात आलं सूर्यवंशी नावाचा आपला ग्रस्त जो आहे सोमनाथ सूर्यवंशी त्याला पोलीस कस्टडीमध्ये तो मृत्यू पावला त्याची आपण चौकशी करणार नाही का आणि मला आश्चर्य तेव्हा वाटलं की ज्या वेळेला बीडच्या प्रकरणामध्ये आवाज उठवणारे आपली सगळी माणसं म्हणतात की जाऊ द्या त्या प्रकरणामध्ये त्यांना आपण दुर्लक्ष करायला पाहिजे माफ करायला पाहिजे ती माणसं नाहीत तो मागास वर्गी आहे म्हणून दलित समाजाचा आहे म्हणून माणूस माणूस आहे ना संविधान सगळ्यांसारखी सारखं ना महाराष्ट्रा महाराष्ट्र माझा माझा महाराष्ट्र नाही मग दलित समाजाचा जर कुणाला जर अत्याचार झाला असेल तर आपण आपण त्याच्यावर कारवाई नाही करणार अध्यक्ष महोदय पुढची गोष्ट लातूरला असंच काहीतरी मुला मुलींचा प्रेम प्रकरण असेल माऊली सोड तो एक धनगर समाजाचा मुलगा अध्यक्ष महोदय त्याची नखा काढण्यात आली मृत्यू झाला आपण कोणी बोलणार नाही मागासवर्गीय तरी समाजाचा म्हणून अध्यक्ष महोदय हा महाराष्ट्रात चाललाय कुठे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आणखीन एक प्रकरण परवाच्या दिवशी आणखी जालना मध्ये अध्यक्ष महोदय हा कैलास बोराडे हा भोकर त्यांचा तो असं म्हणतात की तो शिवमंदिरात गेला तू का गेला म्हणून कोण म्हणतात त्याची जमिनीवरून काय होतं काही असेल अरे शिवमंदिर धनगराचा तो माणूस प्रत्यक्ष अहिल्याबाई होळकर शोपिंड हातात घेऊन आपण दाखवतो आहोत आप त्या अहिल्याबाई होळकरांनी अख्ख्या देशामध्ये सगळीकडे घात बांधले मंदिरं बांधली त्या समाजाचा धनगर समाजाचा हा माणूस त्याला ज्या पद्धतीनं अध्यक्ष बरोबर पाहतोय आपण छायाचित्र मी पाहिला चित्रपट माझ्या बरोबर संपूर्ण कुटुंब होतं पाहू शकलो नाही अनेक लोक जे आहेत आमचे रडत रडत सगळे बाहेर पडले अध्यक्ष अक्षित त्याप्रमाणेच कोळशे पेटवून कोळशाचे धग त्याच्यामध्ये पलिते आणि त्या पलित्याने जे आहे अध्यक्ष महोदय ह्या बोराडे काय याला एवढे चटके दिले त्याचे मांस महाराज त्याच्या गुदद्वारामध्ये त्या गरमची सळई जी आहे ती घुसवण्यात आली धनगराचा माणूस आपण बोलायचं नाही कोण करणार याचा निषेध कुठे चाललो हो आम्ही अध्यक्ष महोदय हे सगळे फोटो पहा सगळे फोटो पहा अध्यक्ष महोदय हे सगळे मी अध्यक्ष महोदयांना कळवलं मी मुख्यमंत्र्यांना कळवलं मला पोलिसांना दोष द्यायचा नाही मला सरकारला दोष द्यायचा नाही मला फक्त एवढंच म्हणायचं आहे की महाराष्ट्र कुठे चाल हा फक्त त्या पोलिसांचा प्रश्न नाही सरकारचा नाही सगळ्यात सगळ्या महाराष्ट्रातील सर्व समाजाचं सर्व जनतेचं हे सार्वभौम समाग्रह आहे अध्यक्ष महोदय सभागृहाच्या अध्यक्षाचा आपल्या सगळ्यांचा हा प्रश्न आहे त्या महाराष्ट्रामध्ये एवढं त्रौर्य जो आहे कुठकुण आलाय का याच्या पाठीमागे कुठल्या शक्ती आहे याचा कधी विचार करणार आहात की नाही आम्ही एकमेकावर आरोप करणार आम्ही प्रश्न प्रश्नाची उत्तर देणार बस निघून जाणार आमचं एवढंच काम आहे संपूर्ण महाराष्ट्राचा कोण करीब प्रत्येक जण या सभागृहाकडे डोळे लावून पाहतो की आम्हाला पण न्याय मिळेल पण प्रश्न न्यायाचा तोही नंतर पाहू पोलीस नंतर काय करतील कोर्ट नंतर काय करतील नंतर पण हे का होत हे आपण थांबवणार नाही अध्यक्ष महोदय माझी विनंती आहे या सभागृहाचे जे अध्यक्ष आहेत त्यांनी पुढाकार घ्यावा या समाजातील जे प्रमुख प्रमुख जे आहेत काही नेते असतील सर्व पक्षाचे नेते असतील अध्यक्ष महोदय काही पत्रकार असतील काही लेखक का असतील काही विद्वान मंडळी असतील यांना बोलवा सगळ्यांनी एकत्र बसा अध्यक्ष महोदय हा राजकारणाचा विषय नाही हा एक टीका करण्याचा विषय नाही हा विषय या महाराष्ट्रातलं क्रौर्य जे आहे तशा आपण थांबवणार आहोत हे का निर्माण झालं कधीपासून निर्माण झालं कुठल्या भागामध्ये हे विषय वाढीला लागले अध्यक्ष महोदय आपण औरंगजेबाचा निषेध केला करायलाच पाहिजे का ज्या पद्धतीनं त्यांनी त्या गरम सळ्यांनी जे आहे महाराजांचे संभाजी महाराजांचे डोळे फोडले अंगावर चटके दिले पण महा औरंगजेबीपणा पणा या महाराष्ट्रात परत कसा काय आला बरं हा एकच माणूस असेल का कोळशे जमवणार जमवणारे ते पेटवणार पेटवणारे त्या माणसाला मारणारे त्याला पालतो पाडणारे त्याला परत चटके देणारे किती लोक असतील ते सगळे बघत बसले ही जी प्रवृत्ती जी आहे ती महाराष्ट्राची संस्कृती नाही अध्यक्ष महोदय म्हणून माझी विनंती आहे केवळ सरकार केवळ पोलीस केवळ एस पी त्यांना दोष देऊन नाही चालणार महाराष्ट्रातली आपली संस्कृती संतांची भूमी आहे त्याला पुन्हा एकदा ज्या विकास विकास तर करायलाच पाहिजे अमर्थ सेन यांनी सुद्धा सांगितलं त्या विकासाला मानवी चेहरा पाहिजे पण तो, तो माणूस आज जर जनावरांसारखा मारला जात असेल तर विकास कोणासाठी करायचा आहे आणि म्हणून अध्यक्ष महोदय माझी आपल्याला विनंती आहे प्रत्यक्ष अध्यक्ष महोदयाने याच्यामध्ये लक्ष घातलं पाहिजे या राज्यातील काही ज्येष्ठ श्रेष्ठ नेत्यांना काही वर्तमानपत्रातील काय असतील उत्तम विचार करणारे त्यांना आता आपलं जे आहे साहित्य संमेलन झालं अतिशय ताराबाई त्या गाळकर काही सुंदर बोलले टाइम संपला आहे मागची खूप ओरड होते पंचवीस मिनिटं झाले थोडक्यात पॉइंटेड घ्या ना काय झालं आपले पंचवीस मिनिट झालेले आहेत धन्यवाद सांगायचं आहे हे सगळं आपण बोलत राहू परंतु अध्यक्ष महोदयाने महाराष्ट्रातल्या तमाम ह्या लोकांना एकत्र घेऊन हे क्रौर्य कस संपुष्टात येईल आणि हे जे चटके देणं काय आणि काय करणं आणि त्या देशमुख असेल तो सोट असेल हा बोराडे असेल आणखीन कोणी असेल तो सोबत काय सूर्यवंश असेल हे प्रकार जे आहेत त्या राज्याला बिलकुल शोभत नाही एवढंच मला सांगायचं आहे आणि त्यासाठी या सभागृहाच्या अध्यक्षाने पुढाकार घ्यावा ही विनंती करण्यासाठी मी उभा होतो पुन्हा एकदा राज्यपालांच्या अभिभाषणाबद्दल मी अभिनंदन करतो अमित जनक साहेब काँग्रेस ज्ञानेश्वरापासून का तुकारामांपर्यंत छत्रपती पासून तर संभाजी महाराजांचे आपण गोडवे गातो आणि त्यांनी कस राज्य केलं आपण सांगतो तो आपला हा महाराष्ट्र महात्मा फुलांपासून तो कर्वे असे भाऊराव पाटलांपर्यंत सगळे अनेक किती बाय होळकर त्यांचा हा महाराष्ट्र संत तुकाराम म्हणतात विष्णुमय जग वैष्णवाचा धर्म भेदा भेद भ्रमा मंगळ भेदा भेद तुम्ही ज्ञानेश्वर म्हणतात अभ हे विश्वची माझे घर पण ह्या महाराष्ट्राला अध्यक्ष महोदय कुणाचे तरी दृश्य लागले गेल्या काही महिन्यातले काही प्रकर ते प्रकरण प्रकरण देशमुख चित्र पाहत नाही खरंच त्याचा आपण सगळ्यांनी निषेध केला ही काही कडक शिक्षा व्हायला पाहिजे ती झालीच पाहिजे असं ऐकत नाही की त्यांनी कुणी त्याचा निषेध केला नाही असं झालं नाही करायलाच पण अध्यक्ष महोदय परभणीमध्ये ज्या बाबासाहेब आंबेडकरांचं जे आहे तिथे असलेलं संविधान आपण संविधानावर चर्चा करणार ते संविधानाची मोडतोड केली कोणीतरी केली म्हणून आंदोलन झालं त्याच्यामध्ये ज्याला पकडण्यात आलं सूर्यवंशी नावाचा आपला ग्रस्त जो आहे सोमनाथ सुरे तर त्याला पोलीस कस्टडीमध्ये तो मृत्यू पावला त्याची आपण चौकशी करणार ना नाही आणि मला आश्चर्य तेव्हा वाटलं की ज्या वेळेला बीडच्या प्रकरणामध्ये आवाज उठवणारे आपली सगळी माणसं म्हणतात की जाऊ द्या त्या प्रकरणामध्ये त्यांना आपण दुर्लक्ष करायला पाहिजे माफ करायला पाहिजे ती माणसं नाहीत तो मागास आहे म्हणून दलित समाजाचा आहे म्हणून माणूस माणूस आहे ना संविधान सगळ्यांसारखी सारखं आहे ना महाराष्ट्र महाराष्ट्रा महाराष्ट्र माझा माझा महाराष्ट्र नाही मग दलित समाजाचा जर कुणाला जर अत्याचार झाला असेल तर आपण कारवाई नाही करणार अध्यक्ष महोदय पुढची गोष्ट लातूरला असंच काहीतरी मुला मुलींचा प्रेम प्रकरण असेल माऊली सोड नव्हता एक धनगर समाजाचा मुलगा अध्यक्ष महोदय त्याची नखा काढण्यात आली मृत्यू झाला आपण कोणी बोलणार ना नाही समाजाचा म्हणून अध्यक्ष महोदय महाराष्ट्रात चाललाय कुठे अध्यक्ष महोदय अध्यक्ष महोदय आणखीन एक प्रकरण दिवशी आणखी जालना मध्ये अध्यक्ष महोदय हा कैलास बोराडे हा भोकर भोकरदांचा तो असं म्हणतात की तो शिवमंदिरात गेला तू का गेला म्हणून कोण म्हणतात त्याची जमिनीवरून काय होतं काही असेल अरे शिव मंदिर धनगरचा तो माणूस प्रत्यक्ष अहिल्याबाई होळकर शिवपिंड हातात घेऊन आपण दाखवतो आहोत आप त्या अहिल्याबाई होळकरांनी अख्ख्या देशामध्ये सगळीकडे घात बांधले मंदिरं बांधली त्या समाजाचा धनगर समाजाचा हा माणूस त्याला ज्या पद्धतीनं प्रत्यक्ष पाहतोय आपण छायाचित्र मी पाहिला चित्रपट माझ्याबरोबर संपूर्ण कुटुंब होतं पाहू शकलो नाही अनेक लोक जे आहेत आमचे रडत रडत सगळे बाहेर पडले अध्यक्ष अक्षित त्या प्रमाणेच कोळशे पेटवून कोळशाची धग त्याच्यामध्ये पलिते आणि त्या पलित्याने जे आहे अध्यक्ष महोदय ह्या